शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. चला तर महत्त्वाच्या बातम्या जाणून घेऊया. अनुदानाअभावी सातशे घरकुलांचे काम थांबलेलेच. महापालिका नऊ महिन्यांपासून लाभार्थींना हप्ताच मिळालेला नाही. पंतप्रधान आवास योजनेतील जुन्या घरकुलांचे नव्या पद्धतीने जिओ टॅगिंग करून न पाठवल्यामुळे जवळपास अकोला शहरामधील सातशे घरकुलांचे अनुदान रखडल्याचे सांगितले जात आहे. गेल्या नऊ महिन्यांपासून बांधकामासाठी हप्ते मिळत नसल्याने लाभार्थी महापालिका कार्यालयाच्या चकरा मारून त्रस्त झालेले आहेत. मंत्री धनंजय मुंडेचे ड्रग्ज तस्करांशी कनेक्शन, तेच आहेत मुख्य आका. धस यांचा आणखी एक खळबळजनक दावा. धाराशिवमध्ये आक्रोश मोर्चामध्ये त्यांनी हे दावा केलेला आहे. पाकिस्तानामधून भारतात ड्रग्जची तस्करी होत असल्याने एका कारवाईतून उघड झाले. गुजरातमध्ये आठशे नव्वद कोटींचे ड्रग्ज पकडण्यात आलेले होते. त्यातील कृष्णा सानप व दत्ता आंधळे हे दोन आरोपी वर्षभरापासून जेलमध्ये आहेत. त्यांचे मंत्री धनंजय मुंडे यांच्यासोबत फोटो आहेत. मुंडे हेच मेन आका असल्याचा दावा आमदार सुरेश धस यांनी धाराशिवच्या आक्रोश मोर्चातून केलेला आहे. जिल्हा परिषद कामाचे प्रस्ताव प्राप्त होणार केव्हा? पंचायत समितीच्या प्रस्तावामध्ये अडकला जिल्ह्यातील रोह्यो कामांचा आराखडा. पपईवरती येलो मोझॅकचा प्रादुर्भाव, शेतकरी चिंतेमध्ये. उमरा परिसरातील चित्र, बाजारात अपेक्षित भाव सुद्धा मिळेना. सोयाबीनचे करायचे काय? बारदाण्याअभावी तीस टक्केच खरेदीचे उद्दिष्ट पूर्ण, आज मुदत संपणार. राज्य सरकारने नाफेड व एनसीएफच्या मदतीने राज्यामध्ये पाचशे बासष्ट सोयाबीन खरेदी केंद्र सुरू केलेले होते. या दोन्ही संस्थांना चौदा लाख तेरा हजार मॅट्रिक टन सोयाबीन खरेदीचे उद्दिष्ट देण्यात आलेले होते. या संस्थांनी तीन महिन्यामध्ये केवळ तीस टक्केच उद्दिष्ट पूर्ण केलेले आहे. बारा जानेवारीला या खरेदीची मुदत संपणार असून आठवडाभरापासून बारदाण्याअभावी बहुतांश केंद्रावरील सोयाबीन खरेदी केंद्र बंदच होते. निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी करू अशा प्रकारचे आश्वासन महायुती सरकारने दिलेले होते. मात्र सरकार हे आश्वासन विसरत चाललेले आहे. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याने कमेंट करा की सरसकट कर्जमाफी झालीच पाहिजे. तसेच पीएम किसान योजनेचा एकोणीसवा हप्ता लवकरात लवकर जमा झाला पाहिजे अशी सुद्धा कमेंट करा. व तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या. अपघातग्रस्तांना मदत करा आणि पंचवीस हजार रुपये मिळवा. रस्ते सुरक्षा कार्यक्रमामध्ये नितीन गडकरी यांची माहिती. अनुपम खेर यांनी घेतली मुलाखत. पोषण आहाराचे सोशल ऑडिट नकारात्मक पद्धतीने, मुख्याध्यापकांना पैशाची मागणी केल्याचा आरोप, कारवाईची मागणी. राज्य मंडळासोबत महासंघ व विजुक्ट्याच्या बैठकीमध्ये निर्णय. बोर्ड परीक्षा मूल्यांकनाचा मोबदला पंचवीस टक्क्यांनी वाढविला. दहावी बारावीचे परीक्षा केंद्र राहणार जवळ. काटेपूर्णातून दहा हजार हेक्टरवर सिंचन, शेतकऱ्यांना मोठा दिलासा. हरभरा, गहू, टरबूज, केळी, कांदा पिकांची शेतकऱ्यांनी केली लागवड. बालसंगोपनाचा मिळतोय आधार. चार हजार तीनशे चाळीस मुलांना वर्षाला मिळतात सत्तावीस हजार रुपये. बालसंगोपन योजनेमुळे मोठा दिलासा. महिन्याला मिळतात दोन हजार दोनशे पन्नास रुपये. या योजनेसाठी तुम्ही अर्ज कुठे कराल बघा. या योजनेच्या लाभाकरता जिल्ह्याच्या बालकल्याण समितीकडे परिपूर्ण प्रस्ताव सादर करावा. ज्यांचा फॉर्म भरलेला आहे त्या मुलांना सोबत नेणे सक्तीचे आहे. अधिक माहितीसाठी महिला व बालकल्याण विभागाकडे संपर्क साधावा. बारदाण्याअभावी सोयाबीन खरेदी रखडली. केंद्राबाहेर वाहनांची रांग. साखरखेडा येथील चित्र. आवक वाढली, बारदाना मिळतोय कमी.
सर्वधर्मीय समाजबांधवांची मागणी, मूक मोर्चास उत्स्फूर्त प्रतिसाद. सरपंच संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फासावर लटका. मुलांच्या सर्व लस मिळतात फुकटामध्ये, मग पैसे का मोजतो दादा? जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये दैनंदिन पन्नास जणांना लस. भाववाढीची प्रतीक्षा करून थकले शेतकऱ्यांनी सोयाबीन विक्रीस काढले. बाजारामध्ये दिवसेंदिवस आवक वाढली. कारंजा बाजारामध्ये सर्वाधिक आवक, मंगरुळपीर बाजारामध्ये सर्वाधिक भाव. या बाजार समितीमध्ये बुधवारी सोयाबीनला कमाल चार हजार तीनशे पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटलपर्यंतचे भाव मिळाले. रिसोड बाजार समितीमध्ये होणार चिया भुईमुंगची खरेदी. चिया भुईमुंग उत्पादकांना मोठा दिलासा. सभापती विष्णुपंत भुतेकर यांची माहिती. तालुक्यामध्ये नऊशे सत्तर हेक्टरवर चियाची लागवड. कांद्यावर मावा, तुडतुडे रोगांचा प्रादुर्भाव. देवडा परिसरामध्ये वातावरणातील बदलामुळे औषध फवारणीची वेळ. विष्णू साठे म्हणतो, माझा मोबाईल मी नाशिकमध्ये फेकला. सरपंच हत्या प्रकरण, पाच मोबाईल जप्त, कृष्णा आंधळे सापडेना. मधमाशांचे पोळे अघोरीपणे नष्ट करणे पडेल महागामध्ये. आग लावून किंवा कीटकनाशक फवारून नष्ट कराल तर बसेल जबरदंड. आमराई मोहराने बहरली, आता गारपीट नको, शेतकऱ्याला आशा. ऊसतोड कामगाराने दीड एकरामध्ये फुलवली फळशेती. हिंगोली जिल्हा जात प्रमाणपत्र पडताळणी समितीची कामगिरी. वर्षभरामध्ये पाच हजार जणांनी केली जात प्रमाणपत्र पडताळणी. शेतकरी स्तरावर पंधरा जानेवारीपर्यंत मुदत, ई पीक पाहणी केली का? अन्यथा पीक विम्यासाठी येईल अडचण. कारण आता पीक विमा हमीभाव केंद्रावर शेतमाल विक्रीसाठी ई पीक पाहणी करणे आवश्यक असून शेतकरी स्तरावरील नोंदणीस चार दिवस उरलेले आहेत. आतापर्यंत हिंगोली जिल्ह्यामध्ये सहासष्ट हजार दोनशे नव्याण्णव शेतकऱ्यांनी आपली ई पीक पाहणी पूर्ण केलेली आहे. त्वचा रोगाची बाधा, अंगाला सुटते खाज, कापसाची साठवणूक बनली आरोग्यासाठी घातक, शेतकऱ्यांना दरवाढीचीही प्रतीक्षा. शेतकरी मित्रांनो, तुमच्या मते कापूस तसेच सोयाबीनच्या दरामध्ये किती वाढ झाली पाहिजे? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जालना जिल्ह्यामध्ये दोनशे बत्तीस शेतकऱ्यांनी घेतला पीक स्पर्धेमध्ये सहभाग. शेतकऱ्यांना तालुका, जिल्हा, राज्यस्तरावर शासनाकडून दिले जाणार पुरस्कार. जाफराबाद तालुक्यामध्ये एकवीस हजार निराधारांना मिळणार मानधन. संक्रांतीपूर्वी लाभार्थ्यांच्या खात्यावर दोन महिन्यांचे मानधन होणार जमा. डीबीटी यंत्रणेने मानधन जमा होण्यास होत आहेत अडचणी. भाव तीन हजार रुपयांनी पडले, तूर विकायची की ठेवायची? जालना येथील बाजारपेठेमध्ये सध्या तुरीला सहा हजार आठशे ते सात हजार आठशे रुपये असा भाव मिळत आहे. बँकांनी सर्व शेतकऱ्यांच्या खात्याचा होल्ड काढावा, अन्यथा आंदोलन करू. राष्ट्रीयकृत बँकांनी पीक कर्ज वसुलीच्या नावाखाली शेतकऱ्यांच्या बचत खात्यांना होल्ड लावण्यात आलेले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक व्यवहार करताना मोठ्या अडचणी निर्माण होत आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांच्या बचत खात्याला लावलेले होल्ड तात्काळपणे काढावे, अन्यथा शेतकऱ्यांना सोबत घेऊन तीव्र आंदोलन करू, असा इशारा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाच्या वतीने देण्यात आलेला आहे. वीज थकबाकी सवलतीत भरा, नाहीतर जेलची तयारी ठेवा. वीज कनेक्शन तोडलेल्या ग्राहकांसाठी अभय योजनेला मुदतवाढ, एकतीस मार्चपर्यंत मुदतवाढ मिळालेली आहे.
जलतारा योजनेचा अर्ज भरा आणि चार हजार आठशे रुपये मिळवा. रोह्यचा उपक्रम भूजल पातळी वाढवण्यासाठी होणार मोठी मदत. जलजीवन योजनेच्या तक्रारींचा पाऊस, मला हलक्यात घेऊ नका, आमदार कोहळीकर. तीनशे पन्नास बोर, पन्नास इंधन विहिरी व शंभर विद्युत पंपांची मागणी. धाराशिव जिल्ह्यामध्ये सौर पवन ऊर्जा प्रकल्प उभारणी प्रक्रिया होणार पारदर्शक, पाटील राज्य सरकारला सादर करणार कार्यप्रणाली प्रारूप. परभणी जिल्ह्यामध्ये गरिबांच्या घराचे स्वप्न होणार साकार, वाढीव एकोणतीस हजार घरे. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण नोंदणीचे काम पोहोचले एकशे अठ्ठावीस टक्क्यांवर. अखेर बांधकाम कामगारांच्या लढ्याला यश, मोझरी ग्रामपंचायतीने दिली अनुमती, बांधकाम कामगारांना मिळणार नव्वद दिवसांचे प्रमाणपत्र. जिल्ह्यातले वाऱ्यावर परराज्याच्या शेळ्या मेंढ्या उंटांना व्हॅक्सिन, पशुंवर आजारांचे संकट, राज्यसीमेवरील तपासणी नाके बेपत्ता. अमरावती जिल्ह्यामध्ये दहा हजारांवर शेतकरी सोयाबीन विक्रीपासून वंचित, नाफेड केंद्राची आज डेडलाईन, एकतीस जानेवारीपर्यंत मुदतवाढीची शेतकऱ्यांची मागणी. ऐंशी गावातील जलजीवन योजनेसाठी हवाय पंचवीस कोटीचा बूस्टर डोस. भंडारा जिल्ह्यामध्ये ऑक्टोबरपासून निधी नाही, जूनपर्यंत कसे होणार शंभर टक्के कामे. महावितरणकडून नऊ वर्षाची भेट, नागरिकांनो गो ग्रीन निवडा, वीज बिलापासून सूट मिळवा, अनेकांनी निवडला पर्याय, ईमेलवर वीज बिलाची पीडीएफ येणार. बल्लारशाह रेल्वे स्थानकावर गर्दी, हाताला काम नाही, कुटुंबासह मजूर निघाले तेलंगणाकडे. कृषी संजीवनी योजना पाहणी करून कृषी विभाग बनवणार विकास आराखडा, पाचशे बत्तीस गावातील शेतीला आता मिळणार संजीवनी, उत्पादन वाढीसाठी पाऊल. गोंदिया येथील प्रकार, गॅस सिलेंडरमध्ये तब्बल अडीच किलो गॅस कमी, गॅस सिलेंडरचा काळा बाजार करणाऱ्या दोघांना पकडले. लगभग रब्बी हंगामाची शेतशिवार होणार पुन्हा हिरवेगार. गोंदिया जिल्ह्यामध्ये आतापर्यंत दोन हजार सत्तावन्न हेक्टर क्षेत्रामध्ये रोपवाटिका. मागितले चारशे सोळा कोटी, मिळाले एकशे बासष्ट कोटी रुपये. चुकारे थकल्याने शेतकऱ्यांची कोंडी कायम, पाचशे एक्कावन्न कोटी रुपयांची धान खरेदी. चौऱ्याहत्तर हजार विद्यार्थ्यांना मिळाले गणवेश, पाच हजार विद्यार्थी अजूनही प्रतीक्षेमध्ये. कृती बदलेल, पुढच्या सत्रामध्ये वेळेवरच गणवेश देण्याचा संकल्प. संसाराचा गाडा नेटाने हाकणार, दोन हजार महिला पिंक रिक्षा चालवणार. पिंक ई रिक्षा योजना, सरकारकडून वीस टक्के अनुदान, नागपूर विभागाला मिळाले एक हजार साठ अर्ज. या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी निकष काय तसेच आवश्यक कागदपत्रे काय लागणार आहे याची सविस्तर माहिती तुम्ही व्हिडिओ पॉज करून येथे वाचू शकता. अमरावती बाजार समितीमध्ये कलिंगडाची दोनशे पन्नास क्विंटलची आवक. पोखरा योजनेमध्ये कमळेश्वर तालुक्यातील बत्तीस गावांची निवड, ग्रामस्तरावर ग्राम कृषी विकास समिती स्थापन. शेतकऱ्यांच्या धानावर चोरट्यांचा डल्ला, खंडाळा विरशी शिवारातून धानाची अठरा पोती लंपास. संजय गांधी व श्रावणबाळचे मानधन आता डीबीटी मार्फत होणार आहे. आधार अपडेट करणे यासाठी आवश्यक असणार आहे. सामाजिक न्याय विभागाचे आदेश आहेत. तहसीलदार राजू रणवीर यांचे लाभार्थ्यांना आवाहन. कोटा शिवारामध्ये पिके बुडाली, शेतकऱ्यांच्या तक्रारीकडे दुर्लक्ष. बेंबळा कालव्याची वितारिका फुटल्याने पन्नास हेक्टरचे झाले नुकसान. तोडक्या यंत्रणेचा फटका, शेतकऱ्यांसमोर अडचणीचा डोंगर. तोडणीला आलेला ऊस पंधरा महिन्यानंतरही शेतातच उभा.
धान्य वितरणाला सर्व्हर डाऊनचा खोडा, लाभार्थी दुकानदारांमध्ये होतंय तूतू मयमय, मशीनवर अंगठा देतानाही होत आहेत अडचणी, ओटीपी येताच धावपळ सुरू. पावणे दोन वर्ष निधीची प्रतीक्षा, जिल्हा परिषदेकडे विचारणा, आंतरजातीय विवाहबद्ध तीनशे ऐंशी जोडपी अनुदानाच्या प्रतीक्षेमध्ये. लुटीचा गोरखधंदा, सांगली जिल्ह्यामध्ये कंपन्याकडून होते आठशे कोटी रुपयांची उलाढाल, द्राक्ष बागायतदार टार्गेट, शेतकऱ्यांच्या घामावर पीजीआर कंपन्यांची छमछम. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.